च्या पूर्व पश्चिम किनाऱ्यांना जोडणारा महत्वाकांक्षी भुयारी मार्ग ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह आता प्रत्यक्षात आकारला जातोय. बुधवारपासून या 9.96 किलोमीटर लांबीच्या बोगद्याचे खोदकाम टनेल बोरिंग मशीन TBMच्या माध्यमातून सुरू होत आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचा प्रारंभ होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा एकूण 8056 कोटी रुपयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प उभारला जातोय. हा मार्ग दोन स्वतंत्र बोगद्यांमधून जाणार असून ऑरेंज गेटपासून सुरू होऊन मरीन ड्राईव्हवरील सागरी किनारा मार्गाशी जोडला जाणार आहे. या दरम्यान हा बोगदा मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गांसह भुयारी मेट्रो 6च्या अगदी 50 मीटर खाली आरपार जाणार आहे. प्रत्येक बोगद्यात 3.2 मीटर रुंदीचे दुपदरी मार्ग तसेच आपत्कालीन परिस्थितीसाठी स्वतंत्र मार्गिका उपलब्ध असेल. दोन्ही बोगद्यांमध्ये दर 300 मीटरवर क्रॉस पॅसेज तयार केले जाणार आहेत. वाहनांसाठी कमाल वेग मर्यादा ताशी 80 किलोमीटर असेल. या खोदकामासाठी वापरण्यात येणारे TBM तब्बल 12.19 मीटर व्यासाचे, 82 मीटर लांबीचे आणि जवळपास 2400 टन वजनाचे असणार आहे. MMRDAच्या माहितीनुसार सद्यस्थितीत 14% काम पूर्ण झाले असून प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 54 महिन्यांचा कालावधी अपेक्षित आहे. हा मार्ग तयार झाल्यानंतर पूर्व द्रुतगती मार्ग ते मरीन ड्राईव्ह प्रवासाचा वेळ 15 ते 20 मिनिटांनी कमी होणार आहे. मुंबईच्या घनदाट लोकवस्तीच्या हृदयातून जाणारा इतिहासातला पहिलाच असा भुयारी मार्ग आता प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने आहे. The police news bureau, Mumbai.